नमस्कार सगळ्यांना, मी snehal kalbhor. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे र सांडग्याची रबरबीत अशी रस्सा भाजी. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. हे मी सांडगे घेतलेले आहे, ते आता मी छान असे भाजून घेते. त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते. अशी सांडग्याची भाजी तुम्ही केली तर तुम्ही बोटे चाकत राहाल. मी आता काय करते, सांडगे थोडेसे थोडेसे असे हलकेसे असे बारीक करून घेते, म्हणजे त्याला चव छान अशी उतरते भाजीला. आता मी कढईमध्ये तेल तापलेलं, तेल गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मोहरी मोहरी तडतडली की जिरे थोडेसे, कांदा कांदा थोडा सांडग्याच्या भाजीला जास्त प्रमाणामध्ये टाकायचा, म्हणजे चव छान येते. कांदा आता मी थोडासा असं लालसर याच्यामध्ये भाजून घेते. कांदा असा आपला थोडासा लालसर असा भाजलेला आहे. त्याच्यामध्ये मी आता थोडंसं लसूण खोबरं टाकते. थोडीशी हळद, हा आपला काळभोर मसाला. तुम्हाला कसं तिखट लागते त्याप्रमाणे मी दोन चमचे टाकत आहे. हे सर्व एकत्र मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये मी आपण थोडेसे बारीक करून घेतलेले सांडगे टाकून घेते. आता याच्यामध्ये मी कोमट पाणी टाकते. आता याच्यामध्ये मी पाणी टाकून घेते. तुम्हाला कितपत पातळ पाहिजे, कितपत दाटसर पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकू शकता. मी अजून थोडं पाणी टाकणार आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ. आता याच्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट, हे सर्व एकत्रित करून आता मंद आचेवरती हे दहा ते पंधरा मिनिटामध्ये शिजवून घेते. पाहू शकता किती छान अशी आपली भाजी दाटसर अशी झालेली आहे आणि कलरही भाजीला किती छान असा आलेला आहे. भाजीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेते. पाहू शकता किती छान आपली सांडग्याची रस्सा भाजी झालेली आहे. हा व्हिडिओ, ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.